हिंदू पंचांगानुसार एका वर्षामध्ये 12 पौर्णिमा येत असतात व या 12 पौर्णिमापैकी एक वटपौर्णिमा म्हणून ओळखलं जातं व ज्येष्ठ महिना त्याच्यातील शुक्ल पक्ष याच्यातील जी पौर्णिमा असते तिला आपण एक वटपौर्णिमा म्हणून बोललं जातं. त्या दिवशी आपण हिंदू धर्मामध्ये एक वटपौर्णिमा म्हणून एक दिवस साजरा केला जातो व याचं महत्त्व काय आहे व त्या पूजेचा मुहूर्त व या पूजेची संपूर्ण माहिती, वटपौर्णिमा म्हणजे काय हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर धर्मश्री विज्ञानवरती आपल्या सर्वांचं स्वागत करतो. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, कारण की माझा येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. चला तर मग आजच्या या नवीन व्हिडिओला आपण सुरुवात करूया. या दिवशी जे सुवासिनी आहेत ते या व्रताचं पूर्णपणे पालन करतात व या दिवशी पूर्ण उपवास या व्रतामध्ये राहत असतात. ते सुद्धा आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी हा उपवास यांनी करतात. वटपौर्णिमा हा सण एक वटसावित्री आणि सत्यवान यांची या दिवशी पूजा केली जाते. वटपौर्णिमा हा सण वटसावित्री या नावाने ओळखला जातो. त्याच पद्धतीनं या दिवशी सावित्री आणि सत्यवान या देवांची पूजा केली जाते. आपल्या देशामध्ये पश्चिम भारतामध्ये हे व्रत ज्येष्ठ पौर्णिमेला हा व्रत साजरा केला जातो व तसंच उत्तर भारतामध्ये या व्रताचा उपवास ज्येष्ठ अमावस्येला केला जातो. पण यंदाचा ज्येष्ठ वटपौर्णिमा हा दिवस 21 जून 2024 या रोजी केला जातो व या दिवशी तिथी, वार, नक्षत्र, योग, करण याचं शुभ मुहूर्त जे घडून आलेलं आहे त्या दिवशी त्याला वटपौर्णिमा असं म्हटलं जातं.
तर या वटपौर्णिमेचा शुभ मुहूर्त किती वाजता आहे? यंदाच्या 21 तारखेला सकाळी पहाटे 5 वाजून 27 मिनिटांनी हा जो व्रत मुहूर्त सुरू होणार आहे, त्यानंतर हा 10 ते 10:30 पर्यंत हा मुहूर्त आहे. त्याच्यानंतरचा एक 12 ते साडे दरम्यानच्या दरम्यान हा शुभ मुहूर्त आहे. त्याच्यानंतर 2:30 वाजेपर्यंत साधारणतः हा व्रताचा मुहूर्त आहे. या काळामध्ये सुवासिनी वडाच्या झाडाला जाऊ शकतात, तिथे जाऊन वडाची पूजा ही करू शकतात. पण यंदा एक गोष्ट लक्षात ठेवा, सर्व सुवासिनींना एक नम्र विनंती आहे की कोणीही वटपौर्णिमेचं फांद्या तोडून घरात आणू नका, कारण की फांद्यांची पूजा सांगितलेली नाहीये. याच्यामध्ये आपल्याला वट झाडाची पौर्णिमा सांगितलेली असते. झाड हे मुळामध्ये हे आपल्या पूर्ण जमिनीतून उगवलेलं असतं, म्हणजे त्या वटपौर्णिमेचं त्याच्यामध्ये देवत्व आहे. वटसावित्रीचं जे पूजन असतं त्या झाडामध्ये आहे, म्हणून त्याच्यामध्ये जे देवत्व असेल ते या फांद्यांमध्ये नसणार आहे. म्हणून कोणीही फांद्या तोडू नका, ही नम्र विनंती आहे. वटपौर्णिमेचं महत्त्व काय आहे? ही वटपौर्णिमा पूर्वीपासून कशी या पृथ्वी तलावरती आली आहे त्याची एक महत्त्व. वटपौर्णिमेचं महत्त्व काय आहे? वटपौर्णिमा या दिवशी स्त्रिया दरवेळेस उपवास धरत असतात व आपल्या पतीला दीर्घ आयुष्य प्राप्त होण्यासाठी उपवास पकडून त्याच पद्धतीनं वडाच्या झाडाजवळ जाऊन त्यांची पूजा केली जाते. तिथे सावित्री आणि सत्यवान या दोन देवांची पूजा होत असते. त्याच पद्धतीनं हिंदू धर्मामध्ये वटपौर्णिमेचं विशेष असं महत्त्व सांगितलं गेलेलं आहे, कारण की हे वडाचं झाड 100 वर्षापेक्षा अधिक काळ टिकतं व असंच हे महत्त्व ह्या शास्त्रामध्ये सुद्धा सांगितलं आहे. त्यामुळे या झाडाची पूजा स्त्रिया वटपौर्णिमेच्या दिवशी विधिवत करत असतात व आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी या सावित्री देवीकडे प्रार्थना करत असतात. तर असं या वटपौर्णिमेचं महत्त्व आहे. व आता राहिला प्रश्न, वटपौर्णिमेची पूजा कशी करायची? त्याचा शुभ मुहूर्त आपण समजून घेतला, वटपौर्णिमेचं महत्त्व समजून घेतलं. त्याच पद्धतीनं आता ही पूजा कशी करायची ते मी तुम्हाला सांगतो. वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनी सकाळी लवकर उठावे, त्यानंतर नित्यनैमित्तिक कर्म आवरून स्नानादी कर्म करावे व आपण जसं दररोज तयार होतो त्याही पद्धतीनं सुंदर असं नवे वस्त्र परिधान करावे व 16 शृंगारांचा जो साज असतो तो परिधान करावा. हा साज सर्व आपण तयार झाल्याच्या नंतर त्या व्रताची पूजा करण्यासाठी एक पूजेचं ताट तयार करावं. त्याच्यामध्ये हळदी, कुंकू, गुलाल, बुक्का, अक्षदा, गंधाची एक वाटी, फुलं आणि एका तांब्यामध्ये पाणी अशा पूजेचं साहित्याचं एक ताट तयार करायचं. त्याच्यामध्ये वस्त्रमाळ आली, फुलं आले, बाकी अजून तुम्हाला काही अर्पण करायचं असेल तर त्या दानाच्या गोष्टी आल्या. या पद्धतीनं पूजेचं ताट तयार झाल्याच्या वरती आपण स्वतःला पहिल्यांदा हळदी कुंकू लावून घ्यावे. त्याच्यानंतर तुम्ही या व्रताचा संकल्प करू शकता. संकल्प करायलाच पाहिजे, कुठल्याही गोष्टीसाठी संकल्प हे आवश्यक आहे. संकल्प कसा करायचा याच्यासाठी मी व्हिडिओ बनवला आहे व तुम्हाला इन शॉर्टमध्ये मी सांगतो. हातामध्ये पाणी घ्या, त्याच्यामध्ये अक्षता टाका, हळदी कुंकू, सुपारी, पैसा टाकून या व्रताचा संकल्प काय करायचा. पाणी हातात आहे, अक्षता हातात आहेत, आपल्या एका गोत्राचा उच्चारण करा. गोत्र माहीत नसेल तर काश्यप गोत्र, स्वतःचं नाव आणि आडनाव असं उच्चारण करून संकल्पामध्ये आपल्या सर्व मनातल्या इच्छा डोळे बंद करून घ्यावे. त्याच्यानंतर हे सगळं घेतल्याच्या नंतर तुम्ही स्वतःच्या सगळ्या इच्छा तुम्ही मराठीतून घेऊ शकता. तशी देवाची भाषा ही संस्कृत आहे, पण संस्कृत जर आपल्याला येत नसेल तर तुम्ही मराठीमध्ये सर्व गोष्टी घेऊ शकता. नंतर करिष्ये म्हणून तामणामध्ये पाणी सोडायचं. हे सर्व झाल्याच्या वरती तुम्ही ते ताट तयार केलेलं आहे तर वडाच्या झाडाच्या जवळ जाण्यासाठी निघायचं. त्याच्यामध्ये फळं आलेली आहेत, फळंसुद्धा घ्या, कापसाची वात, एक दिवा तुपाचा, तिथं नैवेद्य जो लागतो ते घ्या. म्हणजे अशा भरपूर साऱ्या गोष्टी असतात, हे सर्व स्त्रियांना माहीत आहे. ह्या सगळ्या गोष्टी घेऊन तुम्ही वडाच्या झाडाजवळ जा.
त्याच पद्धतीनं त्याच्यामध्ये पांढरा दोऱ्याचा रीळ हा सुद्धा टाकायला विसरू नका. व विशेष असं फळ या वटसावित्रीच्या पौर्णिमेला, वटपौर्णिमेला सांगितलं आहे ते म्हणजे आंबा. बाकीची फळं तर आहेच, पण आंबा या फळाला विशेष महत्त्व इथे नैवेद्यासाठी आहे, म्हणून तेही सुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकता. सुरुवातीला तुम्ही जेव्हा वडाच्या झाडाजवळ जाता तेव्हा तिथे गेल्याच्या नंतर झाडाला तुम्ही जे तांब्यामध्ये पाणी नेलं आहे पूर्ण झाडाला एक प्रदक्षिणा पाणी घालायचं. त्याच्यानंतर त्या वट सावित्रीच्या ज्या झाडाला हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या, फुलं आणले असतील फुलं व्हायची, त्याच्यानंतर गुलाल व्हायचा. असं हे सर्व पूजन झाल्याच्या नंतर तिथे तुम्ही एक दिवा लावू शकता. दिवा लावायचा. दिवा लावल्याच्या नंतर उदबत्ती ओवाळायची. उदबत्ती ओवाळून खाली आपल्या ताटातच लावायची. त्याच्यानंतर आपण त्या सावित्री देवी आणि सत्यवान देवाचं मी पूजन करते आहे, स्मरण मात्रेनं पूजन करत आहे असं मनाशी बोलून सत्यवान आणि सावित्री देवीचं नाव मनात घेऊन तिथे देवांचं औक्षण करायचं. त्या झाडाचं औक्षण करणं, औक्षण करायचं. औक्षण झाल्याच्या नंतर जो काही तुम्ही नैवेद्य आणलेला आहे तो तिथे अर्पण करायचा. त्यानंतर तुम्ही जो पांढरा दोऱ्याचा रीळ आणला आहे ते वडाच्या झाडाला एका ठिकाणी बांधून, गाठ बांधून त्याला वडाच्या झाडाला त्या पांढऱ्या दोऱ्याला हातामध्ये धरून 7 प्रदक्षिणा करायच्या. 7 प्रदक्षिणा झाल्याच्या नंतर त्या वडाच्या झाडाला नमस्कार करायचा. नमस्कार झाल्याच्या नंतर आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी त्या वटसावित्रीकडे आता प्रार्थना करायची असते. म्हणून तुम्ही मनाशी डोळे बंद करून बोलू शकता सावित्री देवीकडे आणि सत्यवान देवाकडे प्रार्थना करू शकता, आमच्या पतीला दीर्घ आयुष्य प्राप्त होऊ दे. व यानंतर ज्या सौभाग्यवती स्त्रिया आहेत, तिथे आलेल्या ज्या स्त्रिया आहेत त्यांना हळदी कुंकू लावून जे काही सौभाग्याचं लेणं देणं असतं ते तुम्ही तिथे करू शकता. जागोजागी तुम्ही तिथे जे काही मानाप्रमाणे एकमेकांचा आशीर्वाद घेऊन तुम्ही आपल्या घरी येऊ शकता. अशा पद्धतीनं तुम्ही वट सावित्री देवीचं तिथे पूजन करू शकता. असं या वट सावित्री देवीचं वटपौर्णिमेचं महत्त्व पूजन आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा.
व्हिडिओमध्ये जर काही समजलं नसेल तर तुम्ही आम्हाला कमेंट करून विचारू शकता. त्याच पद्धतीनं या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल, धर्मश्री विज्ञानवरती नवीन असाल तर तुम्ही चॅनलखाली सबस्क्राईब या नावाचं बटन आहे, सबस्क्राईब करून चॅनलचा बेल आयकॉन प्रेस करू शकता. माझा येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.